मुलीला बापानंच गोळी झाडून संपवले, जावई व सासरा जखमी. चोपडा इथं रात्रीचा थरार. 2 वर्षापूर्वी प्रेमविवाह केलेल्या स्वतःच्या मुलीवर सीआरपीएफच्या निवृत्त जवानानं गोळी झाडून तिचा खून केला. या गोळीबारात जावईही गंभीर जखमी झालाय, तर घटनेनंतर जमावानं केलेल्या मारहाणीत सासरेही जखमी झाले आहे. गोळीबाराची ही थरारक घटना चोपडा शहरातील डॉक्टर आंबेडकर नगरात शनिवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास घडली. या घटनेनंतर लोकांनी या निवृत्त जवानाला मारहाण केली, यात तोही गंभीर जखमी झाला आहे. तृप्ती अविनाश वाघ, वयवर्ष 24 असं मृत कन्येचं नाव असून तृप्ती हिनं 2 वर्षापूर्वी अविनाश ईश्वर वाघ, वयवर्ष 28, दोघे राहणार करवंद शिरपूर, हल्ली मुक्काम पोस्ट कोथरूड पुणे यांच्याशी प्रेमविवाह केला होता. आरोपी सासरा किरण अर्जुन मंगले, वयवर्ष 48, राहणार शिरपूर याला हा विवाह पसंत नव्हता. बहिणीकडील विवाह समारंभासाठी अविनाश आणि तृप्ती हे शनिवारी सायंकाळी चोपड्यात आले होते. हळदीचा कार्यक्रम आटोपल्यानंतर किरण व तृप्ती हे समोरासमोर आले. तृप्ती हिला पाहताच किरण यानं त्याच्याकडील रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडली. तिला वाचवण्यासाठी अविनाश गेला असता तोही गोळी लागून जबर जखमी झाला आहे. अविनाश याची प्रकृती गंभीर असल्यानं त्याला जळगावला हलवण्यात आलंय. नातेवाईकांनी किरण मांगले यास मारहाण केली. दरम्यान शनिवारी रात्री 12:15 वाजेच्या सुमारास जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी चोपड्यात जाऊन घटनेची माहिती घेतली.
सर, चोपडा शहरामध्ये आज लग्नाच्या ठिकाणी गोळीबार झालेली आहे. या घटनेसंदर्भात सविस्तर.
आज साधारणतः 10:15 वाजता चोपडा शहरामध्ये एका लग्नाच्या कार्यक्रमामध्ये एकांनी एका मुलावरती गोळीबार केलेला आहे. याचा मागचा इतिहास असा आहे, अविनाश वाघ म्हणून हे मुलगा पुण्यात राहणार आहे आणि तृप्ती वाघ म्हणून ह्या मुलींसोबत लग्न केलं होतं एक वर्षापूर्वी आणि दोन्ही लग्न करून पुण्यात राहायला गेलं होत्या आणि या लग्नाला मुलींचं वडिलांना विरोध होता आणि तेव्हापासून त्यांचा विरोध चालूच होता आणि आज ही मुलांचं नातेवाईकांचं इथं लग्न असल्यामुळे हा मुलगा अविनाश आणि तृप्ती दोघं इथं चोपडा शहरामध्ये आल्या होत्या. याविषयीचं माहिती या मुलींचं वडील किरण मंगलेला माहिती पडले होत्या आणि इथं शिरूरला राहणार असल्यामुळे शिरूरचा आणि चोपडाचा साधारणपणे अर्धा पाऊण तासाचा रस्ता आहे, तो इथं आले आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती फायर केलेले होते आणि फायर केले की ते मुली स्पॉटवरच डेथ झाला, मुलांना जखमी झालेला आहे आणि जे आरोपी आहे किरण मंगले त्यालाही देखील म्हणजे ते पब्लिकने पकडून मारहाण केलं होत्या. आणि किरण मंगले ह्या रिटायर्ड PSI म्हणून माहिती पडत आहेत, CRPFमधून रिटायर झालेला आहे आणि त्यांच्याकडे एक लायसन्स वेपन आहे, ते लायसन्स वेपनमधूनच त्यांनी फायर केला अशा प्रथमदर्शनी माहिती पडत आहे. आणखीन इन्व्हेस्टिगेशन करते आणि काही डिटेल असेल तर आपल्याला सांगण्यात येईल.
सर, त्यांच्यासोबत अजून कोणी अजून होतं का आणि त्यांना काही ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
आता फायर केलेल्या ठिकाणी त्यांच्यासोबत कोणी नव्हते असं माहिती आहे. म्हणजे अजून कोणी आहे का, कोणी मदत केले का, या विषयावर आम्ही तपास करून जरी अजून कोणी निष्पन्न झालं त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई करणार आहे, अटकेची कारवाई. आता सध्या FIRचं दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे, स्पॉट पंचनामा आणि इतर गोष्टी चालू आहे.
सर, एकूण किती?